Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आणलेली आहे ती आहे धापोड्याची रेसिपी. गव्हाच्या चिकाच्या कुरड्या जेव्हा आपण करतो तेव्हा जो गव्हाचा कोंडा उरतो त्यापासून ही रेसिपी बनवली जाते आणि खरं तर आरोग्यासाठी उत्तम अशी ही समजली जाणारी रेसिपी आहे, कारण यात फायबर जे आहेत ते आपल्या पोटात जाण्यासाठी ही रेसिपी खूप चांगली आहे. गव्हाचा संपूर्ण कोंडा जो आहे तो आपल्या पोटात जातो आणि फायबर आपल्याला मिळते त्यापासून. तर ही रेसिपी कशी करायची आणि आरोग्यासाठी उत्तम असलेली आणि चवीलासुद्धा चांगली लागणारी ही रेसिपी आता संपूर्ण तुम्ही पाच ते सहा मिनिटात बघणार आहात आणि संपूर्ण रेसिपी तुमचा खूप जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला दाखवते आहे. आता इथे मी धापोडे करण्यासाठी आपल्याकडे कोंडा तर आहेच, पण आपण ज्वारीसुद्धा घेतोय, कारण थोडासा चिकटावा त्याला यायचा येण्यासाठी आपल्याला ज्वारी भिजू घालण्याची गरज आहे. तर पाच ते सहा तास मी ज्वारी भिजत घातली आहे आणि तिची जाडसर अशी पेस्ट आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, जाडसर अशी पेस्ट आपण काढून घेतलेली आहे ज्वारीची. पाच ते सहा तास भिजत घातल्यानंतर आपण ती ज्वारीची पेस्ट करून घेतली आहे. आता आपण थोडासा त्याला चटपटीत बनवण्यासाठी थोडासा मसाला वापरणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले आहेत लाल मिरच्या आणि पाच ते सहा लाल मिरच्या, एक टेबलस्पून आपण धणे घेणार आहोत आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या घेणार आहोत आणि याचा खरडा करून घ्यायचा आपल्याला. कुठलाही पाणी टाकण्याची गरज नाही. लसूणचा जो ओलावा असतो त्या ओलाव्यामुळे छान खरडा याचा होऊन जातो. आता एक जाड बुडाचं पातेलं घेऊया, त्यात अगदी थोडंसं तेल घालणार आहोत, खूप जास्त तेल घालायचं नाही आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. जिरं फक्त आपल्याला तडतडवून घ्यायचं आहे. तर एक टेबलस्पून मी इथे जिरं टाकलेलं आहे आणि ते आता छान तडतडलेलं आहे. आणि तडतडल्यानंतर आता आपण यात जो मघा खरडा केला होता तो टाकणार आहोत. मी थोडं थोडं करून हे जिरं टाकलेलं आहे, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. मी एक टेबलस्पूनच बरोबर तुम्हाला त्याचा माप सांगते. एक टेबलस्पून जिरं आपण टाकलं आहे. आणि आता इथे आपण जो खरडा तयार केला होता तो सुद्धा टाकून घेऊया. तो थोडासा परतवून घेऊया तेलात. तेल तुम्ही बघू शकता अगदी नाममात्र आहे. आणि आता पाणी घालूया. पाणी किती घालायचं आहे तर जेवढं आपल्याजवळ मटेरियल आहे, म्हणजे ज्वारी आणि गहू चा कोंडा एवढं मिळून जे मटेरियल आपल्याकडे आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि थोडंसं पाणी आपण गरम साईडला ठेवणार आहोत, जेणेकरून आपल्याला वेळेवर टाकायचं असलं, आपला जो पूर्ण मटेरियल आहे ते जर थोडं घट्ट होऊन आलं तर आपण थोडंसं ॲड करू शकतो. तर आता पाणी मी दुप्पट टाकलेलं आहे यात आणि आता मीठ चवीनुसार घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर आपण यात घालणार आहोत ते म्हणजे तीळ. तीळ यात चव आणखीन वाढवतात आणि पौष्टिकतासुद्धा आणखीन वाढवतात, म्हणजे दोन्ही गोष्टी साध्य होतात, पौष्टिकसुद्धा आणि चवसुद्धा. तर त्यात तीळसुद्धा घालायचे आहेत आपल्याला. आणि आता तीळ किती घालायचे तर तीळ जास्तीत जास्तही घातले तरीही काही हरकत नाही, चवीला उत्तमच लागतात. आणि तसे मी यात एक वाटी तीळ घातलेले आहेत. आणि आता पाण्याला छान उकळ आली आहे. पाण्याला उकळ आल्यानंतर आपण यात घालणार आहोत ते म्हणजे जो आपण ज्वारीची पेस्ट केली होती ती पेस्ट आपण यात घालणार आहोत आणि छान उकळी येऊ देणार आहोत. तर आता इथे तुम्हाला थोडासा अंदाज येईलच की ज्वारीची पेस्ट घातल्यानंतर घट्ट होऊन येतं ते सगळं पाणी, तर किती पाणी आपल्याला आणखीन लागेल आहे याच्यात याचा अंदाज आपल्याला इथे येऊन जातो. आणि आता याला थोडीशी उकळ आल्यानंतर यात आपण जो आपला गव्हाचा कोंडा आहे तो सुद्धा आपण घालून घेणार आहोत. तर गव्हाचा कोंडा माझ्याकडे दोन किलो गव्हाच्या चिकाच्या कुरड्या केल्या होत्या, त्याचा हा कोंडा आहे, तर तो सुद्धा आपण इथे टाकून देऊया. आणि संपूर्ण गव्हाचा कोंडा, या गव्हाच्या कोंड्याला एक छान आंबट असा सुगंध असतो आणि चवसुद्धा थोडीशी आंबट अशी चवसुद्धा असते. आता पुन्हा हे घट्ट वाटेल तुम्हाला, तर खूप जास्त घट्ट जर वाटलं तर आपण यात थोडंसं पाणी आणखीन घालू शकतो. तर आता इथे माझंही बरंच घट्ट झालेलं आहे, थोडंसं पाणी मलासुद्धा यात घालावं लागणार आहे. तर संपूर्ण मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला मसाला, ज्वारी आणि जे आपण कोंडा टाकलेला आहे गव्हाचा तो एकजीव होईल. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर थोडंसं पाणी याच्यात आपल्याला लागणार आहे. तर माझ्याकडे जे मी काल कुरड्या केल्या होत्या त्याचा जो चिकाचं पाणी आहे ते सुद्धा मी याच्यात टाकणार आहे थोडंसं. आणि थोडंसं चिकाचं पाणी मी यात घालते आहे, तुम्ही बघू शकता, अगदी थोडंसं आहे आणि ते यात टाकलेलं आहे मी. आता आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया आणि यावर ठेवणार आहोत झाकण. झाकण ठेवून आपल्याला याला पाच ते दहा मिनटं छान होऊ द्यायचं आहे. आणि खूप जास्त पातळ हे मिश्रण तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ नाही आहे, थोडंसं घट्टसरच आहे. आणि अशाच अगदी पातळ न करता थोडंसं घट्टसरच याला ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून याला दहा मिनटं छान उकड येऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता की दहा मिनटं झालेले आहेत आणि छान याला उकळी आलेली आहे, अगदी खदखद हे शिजलेलं आहे. आणि आता थोडं याला आपण काढून घेऊ शकतो आणि गॅसवरून काढून याला बाजूला ठेवायचं आहे आपल्याला. आणि थंड झाल्यावर आपण याच्या पळी पापड्यासारख्या पापड्या घालणार आहोत. पण आता इथे प्लास्टिकचा वापर न करता मी करते आहे तो म्हणजे कॉटनच्या कापडाचा वापर. आणि कॉटनच्या कापडाचा वापर यासाठी करतो आहे की बाहेर जे टेम्परेचर आहे ते पंचेचाळीस च्याही वर आहे. तर एवढ्या टेम्परेचरमध्ये जेव्हा आपण आपला
तर उष्णता आणि प्लास्टिक याच्यामुळे आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो, त्यामुळे मी कॉटनच्या कापडाचा वापर केला आहे. कॉटनच्या कापडावरून हे धापोडे काढायचे कसे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. थोडंसं वरची लेअर सुकल्यावर कॉटन उलटा करायचा, त्यावर पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर आपोआप धापोडे निघून येतील.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.